गौतम भाऊ, आगामी मनपा निवडणुकीत आपल्या पक्षाची भूमिका काय राहील?
येत्या 15 जानेवारीला चंद्रपूर महानगरपालिकेची निवडणूक होत आहे. ही तब्बल 3-3.5 वर्ष उशिरा होत आहे आणि या निवडणुकीमध्ये Republican Party of India Athawale पक्षाच्या वतीनं चंद्रपूर महानगरपालिकेत 17 प्रभागातून 66 वार्डामध्ये निवडणुका होऊ घातलेल्या आहेत. या 66पैकी विशेष करून 13 जागेवर जिथं रिझर्वेशन कोटा SCचा आहे आणि STचा आहे, त्या ठिकाणी RPI Athawale गटाच्या पक्षातर्फे आम्ही पक्षाच्या निष्ठावंत कार्यकर्त्यांना निवडणूक लढवण्यासाठी निवडणूक लढविणार आहे. त्यासाठी आम्ही मित्रपक्ष म्हणून भाजपाचे वरिष्ठ नेत्यांना विनंती केलेली आहे की आमच्या या निष्ठावंत कार्यकर्त्यांना आपण सामावून घेऊन उमेदवारी द्या, परंतु अजूनपर्यंत त्यांच्याकडून कोणताही निरोप आलेला नाही. त्यामुळे आम्ही परवा मीटिंग घेऊन असे ठरवले सर्व कार्यकर्त्यांनी की समजा जर आपल्याला मित्रपक्ष म्हणून आम्ही आतापर्यंत भाजपाशी मैत्री केलेली आहे आणि आतापर्यंत आठवले साहेब जिद्दीने काम करीत आहेत पूर्ण देशामध्ये, तर चंद्रपूर महानगरपालिकेमध्ये जर आमचा सहभाग करून घेतला नाही तर आम्ही स्वबळावर निवडणुका लढवण्याचा विचार पक्का केलेला आहे आणि आम्ही लढवणार आहोत. तर या बैठकीमध्ये मदत मिळाली तरी ठीक, सहकार्य मिळाले तरी ठीक आणि सहकार्य जर मिळाले नाही तरी आम्ही स्वबळावर पक्षातर्फे आम्ही कमीत कमी 15 जागा विविध वार्डामधून लढविण्याचा पक्का निर्णय केलेला आहे.
मी Ashok Ghutekar, Republican Party of India Athawale गटाचा विदर्भ प्रदेश सरचिटणीस म्हणून आपल्या चॅनेलसमोर उभा आहे. चंद्रपूर शहरातील महानगरपालिकेच्या निवडणुकीचे वारे जोरात वाहू लागले आहेत आणि या निवडणुकीमध्ये आमच्या पक्षाच्या वतीनेही 15 ते 16 उमेदवार उभे करायचा पक्षाच्या वतीने ठरवलेला आहे. खऱ्या अर्थाने शहराच्या विकासासाठी आणि शहरात असणाऱ्या गोरगरीब जनतेच्या सोयीसुविधेसाठी नगरसेवक हा उभा असतो आणि असे कार्य करण्याचं कार्य, जनतेची सेवा, जनतेच्या अडीअडचणी सोडवण्याचे कार्य रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया वाडावाडामध्ये करीत आहे. जिल्ह्यामध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे मित्रपक्ष म्हणून भाजप मित्र आहे आणि आमची युती आहे. त्या युतीच्या माध्यमाने आम्हाला आमच्या सीटा मिळाल्या पाहिजेत असा आमचा प्रयत्न आहे. या प्रयत्नाला अजूनपर्यंत यश प्राप्त झालेलं नाही आहे आणि समजा आम्हाला युतीच्या सीट मिळाल्या नाहीत तर आम्ही स्वबळावर महानगरपालिकेच्या च्या निवडणुका लढवण्याची आमच्या पक्षाचं धोरण आहे, आमचं ठरलेलं आहे.
विदर्भ शासनसाठी चंद्रपूरहून किरण घाटे.